Shri Swami Samarth. Priya's life या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला भोगी म्हणजे काय, भोगी दिवशी काय करावे, काय करू नये, भोगी कशा पद्धतीने साजरी करावी याबद्दल सविस्तर माहिती देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. संक्रांत हा सण 3 दिवसात चालतो. संक्रांत सणाची सुरुवात ही भोगीने होते आणि दुसऱ्या दिवशी संक्रांत व नंतर तिसऱ्या दिवशी किंक्रांत असते. अशा पद्धतीने हा 3 दिवसाचा सण असतो. तर वर्षातून 12 महिन्याच्या 12 संक्रांत येतात, पण ही मकर संक्रांत विशेष मानली जाते, कारण सूर्य धनराशीतून मकर राशीत प्रवेश करतो. 14 जानेवारी 2024 रोजी भोगी आपल्याला साजरी करायची आहे. भोगी या शब्दाचा अर्थ आहे आनंद घेणारा, उपभोगणारा हा सण. आनंद साजरा करत भोगी करायची असते. आपण भोगी ही कशी साजरी करावी ते पाहूया. या भोगीच्या दिवशी घरात प्रत्येक व्यक्तीने सकाळी लवकर म्हणजेच सूर्योदयाच्या आत उठावे. या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यात पांढरे तीळ टाकून आंघोळ करायची आहे. तसेच जमले तर तिळाचे तेल लावून आणि तिळाचे उटणे लावून आंघोळ करायचे आहे. तिळाचे उटणे घरच्या घरी अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने तयार करता येते. ते म्हणजे तीळ थोडे हे भाजून घ्यायचे, त्याची पावडर करून घ्यायची, त्यामध्ये थोडे बेसन पीठ आणि दूध थोडे टाका, सुगंधासाठी गुलाबजल टाकावे. अशा पद्धतीने उटणे तयार करावे. हे लावून आंघोळ करावी. हे दिवस थंडीचे आहेत, आपल्या शरीराला उष्णतेची गरज असते. या तिळापासून उष्णता मिळते हे वैज्ञानिक कारण आहे. पण या दिवशी तीळ पाण्यात टाकून आंघोळ केली तर ते शुभ असते. या दिवशी घरातील सर्व महिलांनी केस हे धुवायचे असतात. संक्रांती दिवशी महिलांनी केस धुवायचे नसतात. जर कोणाला मासिक धर्म असेल आणि त्या दिवशी जर केस धुण्याची जर गरज असेल तर तुम्ही धुवू शकता. पण असं जर कोणता प्रॉब्लेम नसेल तर तुम्ही भोगीच्या दिवशी केस आहेत ते धुवायचे आहेत. तसेच या दिवशी आपल्याला शक्य झाल्यास घरातील सर्वांनी सूर्यदेवांना अर्घी द्यायची आहे किंवा घरातील कर्त्या पुरुषाने तसेच कर्त्या स्त्रीने अर्घी दिली तरी चालते. सर्वांनीच द्यावं असं काही नसतं. शक्य असेल तर तुम्ही सर्वजण देऊ शकता. अर्घी देताना पाण्यामध्ये पांढरे तीळ थोडे टाकून तांब्याचा तांब्या पाणी घ्यायचं आणि अर्घी द्यायची आहे. त्यामध्ये अक्षदा, तीळ, गूळ आणि फूल हे टाकायचं असतं. अर्घी देताना पुरुषांनी म्हणायचं आहे ओम भास्कराय नमः आणि स्त्रियांनी ओम घृणी सूर्याय नमः हे मंत्र आहेत. हे मंत्र म्हणत म्हणत आपल्याला अर्घी द्यायचे आहे. या आपल्याला सूर्य देवाचा आशीर्वाद मिळावा म्हणून हे आपल्याला सूर्याला अर्घी द्यायचे असते. यामुळे आपल्या सर्वांना छान आरोग्य लाभते. यामुळे घरात कोणीही आजारी पडत नाही म्हणून आपल्याला ही अर्घी द्यायची असते. आपल्या घरात स्वच्छता करायची आहे. घराचा मुख्य दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. दारात या दिवशी छान अशी रांगोळी काढायची आहे. आपल्याला दरवाजावरती कुंकवाने स्वास्तिक हे काढायचे आहे. तसेच आपल्याला उंबऱ्याला हळदीचे लेपनही या दिवशी द्यायचं आहे. आपण प्रत्येक गुरुवारी करतोच, पण प्रत्येक सणांना पण करायचे असते. घरामधील वातावरण हे प्रसन्न राहते, आनंदी राहते. या दिवशी आपण नैवेद्य काय करायचा असतो? या दिवशी आपल्याला मिक्स भाज्याची भाजी बनवायची असते. या भाजीला प्रत्येक भागानुसार वेगवेगळी नावे असतील. खेंदट, भोगीची भाजी, शेंगसोला, खेंगट अशा नावाने ओळखले जाते. तुमच्याकडे कोणकोणत्या नावाने ओळखले जाते ते नक्की कमेंट करून सांगा. यामध्ये कोणत्या भाजींचा समावेश होतो ते सांगते. हरभरा, पावटा, घेवडा, वांगे, गाजर, बटाटा, शेंगदाणे, वाटाणा अशा बऱ्याच प्रकारच्या ज्या भाज्या आहेत त्या वापरून ही भाजी केली जाते. या भाजीला विशेष असं महत्त्व असतं. या भाजीमध्ये तीळ व शेंगदाणे, त्याचबरोबर कारळे यांचे कूट वापरले जाते. तसेच या दिवशी बाजरीची भाकरी बनवली जाते. या बाजरीच्या भाकरीमध्ये पांढरे तीळ लावून ही केली जाते. अशा प्रकारे हा नैवेद्य तयार केला जातो. या दिवशी ही भाजी व भाकरी सर्वांनी खायची असते, कारण असे म्हणतात की या दिवशी जो न खाई भोगी तो सदा रोगी, म्हणून या दिवशी ही भोगीचे पदार्थ आपल्याला खायचे असतात. या दिवशी तिळाचा वापर आपल्याला जास्तीत जास्त प्रमाणात करायचा असतो. हा नैवेद्य आपल्याला आपल्या घरातील जे देवघरातील देव आहेत, श्री स्वामी समर्थ महाराज आणि बाकी सर्व आपले कुलदैवत आहेत, या सर्वांना नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचबरोबर हा नैवेद्य आहे तो गाईलाही आपल्याला घास द्यायचा आहे. या पदार्थातून आपल्याला उष्णता मिळते. थंडीत उष्णतेची खूप गरज असते. या दिवशी सर्वांनी गोडीने राहायचे असते. कोणामध्ये मतभेद असतील तर या दिवशी मिटवण्याचा आपल्याला प्रयत्न करायचा आहे. आनंदाने हा सण साजरा करायचा आहे. भोगी संदर्भात सर्व काही मी तुम्हाला माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि मी ही सांगितलेली माहिती ही तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही नक्कीच सांगा. श्री स्वामी समर्थ.